हे काय माहिती आहे का? हे जर काय माहीत असलं तर मला कमेंट करून सांगा. ह्याचे झाड पण दाखवते तुम्हाला मी. ह्याचं झाड पण आहे आणि ह्याला काय म्हणायचं सांगा. मला माहिती आहे ह्याला काय म्हणायचं, पण तुम्ही कमेंट करून सांगा ह्याला काय म्हणायचं. हे झाडाला इथं असं लटकत असते. असे लई सारे आहेत माझ्याजवळ. हे इथं जम्मू काश्मीरमध्ये लई सारे आहेत हे. बघा किती छान तर दिसते आणि झाडाला असं लागतंय जसं की शोपीस काहीतरी आहे. किती कठीण आहे आणि लाकडी आहे, पूर्ण हे लाकडी आहे सगळं. हे बघा कसं छान दिसते. मी जवळ सुद्धा दाखवते तुम्हाला. हे बघा कसं छान दिसते आणि हे बघा मस्त असं ना झाडाला लमकत. त्याचं झाड दाखवते तुम्हाला. असले लई सारे आहेत माझ्याकडं. मी उचलून उचलून ठेवल्यात. मला आता मी याला रंग देणार आहे. रंग दिल्यावर तुम्हाला दाखवते कसं दिसतंय. मस्त एकदम असं. अजून पण एक आहे माझ्याकडे. असले आहेत अजून खूप सारे आहेत. मी तुम्हाला अनेक व्हिडिओ बनवून दाखवते. हे बघा, मी कलर लावायचा आणि दाखवायचं म्हणून ठेवले. मला सांगा याला काय म्हणायचं. मला माहिती आहे याला काय म्हणायचं, तरी पण मी तुम्हाला विचारते ह्याला काय म्हणायचं. लाकडाचं असं छान एकदम ना हे दिसतंय. कसं बनते बघा निसर्गाची हे. कसलं भारी दिसते. शोपीस म्हणून ठेवायला पण मस्त दिसते. असं टेबलवरती सजवून मस्त दिसायला दिसायला एकदम छान दिसते. याला काय म्हणायचं तेवढं सांगा तुम्ही. मला माहिती आहे याला काय म्हणायचं. मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेन. खूप सारे आहेत माझ्याकडे अजून. त्याचं झाड पण दाखवते. त्याचं झाड माझ्या जवळच, म्हणजे मी जिथं राहते तिथे हे झाड पण आहेत. लई सारे झाड आहेत. हे बघा मस्त असं दिसतंय.